बारकी गाडी आहे रे ॲक्सिस. बघ काय झालं, नाग आहे आणि आमच्याकडे तो आणि जाईल भाऊ. बघ भ्या वाटालय बाबा.
बसा, गाडीत पाणी गेलं. थांबा एक मिनिट.
बाकी गेला का आमची पाक नाही. आता इकडे डबरा आणि किती आहे पुन्हा.
येताना इकडून यायचं नाही.
जाताना आमची गाडी उचलून तू पलीकडे द्यायची. समुद्रात आल्यावर आणि वाटालं गाडी बुडलं देईन जाण बुर्र करायला बुडबुड आल्यावर आता म्हटलं बंद पडतंय. हा, त्या लोकरेवाडीतनं 1 वाजता रात्री फोन आला, साप निघला या. तो सांगेल की नाही मग गाडी येत नाही. आम्ही 1.5 किलोमीटर चिखलात जाऊन गाड्या पाटल्या. त्याच्या घरात नाग मोठाच्या मोठा रड म्हटलं. आता आम्ही काय करू, आम्ही गाडी टाकली गेलो. तसं तुम्ही पाणी दाखवलं काय वाटतं. नाव काय तुमचं मामा? मालकांचं?
दत्ताजी रंगराव जाधव.
दत्ताजी रंगराव जाधव म्हणून येतात मित्रांनो. त्यांच्या मान्यवस्थेत साप आलेला आहे आणि त्यांचं पाण्याचं डबकं बघायला पाहिजे, भयंकर मोठा आहे. त्या डबक्यात नेऊन रेस्क्यू करावा लागलेला आहे. आणि असं पाणी वाहत असेल तर कोणीही गाड्या घालू नका, चुकीचं आहे ना, अनुभव नसेल तर. पोरांनी साप आहे भीतीपोटी आम्हाला घालवलं, कोणी अशा गाड्या घालू नका. धोक्याचा. आणि कुठं साप आहे?
हे मोबाईल पकडा, मोबाईल पकडा ना.
कुठं कोणीकडे पहिले चाललं तर खाली आणि पुन्हा वळलं, मांजरामुळं वळलावी साप. हा पाण्यात घातलं डबक्यात, त्याला परच्या काढायला लाव सर, थांब. ते त्यालाच लाव, त्याला त्याला त्यालाच लाव, पाण्यात गाडी घाल म्हणलेल्याला तोच घ्या. हा त्यालाच उचलायला लाव भैया, उचल. हा ठेवा आमच्या गाडीवर, तसेच नेतो आम्ही. <laughs> तेवढ्या कुंडीत किती सुंदर झाड आणलंय ते. नाग आहे. ती फरशी काढा ती बाळा साईडला. हाय काय स्टिक लांबव बाळा, हुक लांबव.
हा काढा काढा मामा, फुटायला नको, काढा. पण त्यानं आम्हाला डबक्यात बुडवलं.
होय होय.
आमची गाडी बंद पडली तर
देतोय काढून.
गाडी नवीन देतोस मग काय टेन्शन.
गाडी काढून देत.
हा गाडी हा कुठून तू काढून द्यायची. सायलेन्सर मध्ये पाणी गेलं म्हणजे अपघात.
हा ते बघतो.
केवढा आहे?
काय
जबरदस्त आयतानच आहे. आणि एवढा कसा मांजरानं रोखला?
कुठं बाहेरच काय?
फुल्ल साईजचा नाग आहे है ना श्रद्धा? तुम्ही ओळखला तर नाग आहे ताई? फण काढल्यामुळं का? फण त्याला हे केल्यामुळं.
फडी फडी काढती.
फण काढतो
गाडी फडी.
नाही, टच कर त्याला मग.
सागरच्यात खपला होता. सागरच्यात हेच होते की इथं.
अगं श्रद्धाच खाली बघ, पडशील तू.
जात नाही तो.
तिला भरणी एक देता, मोठी भरणी आणा की डाळीचे ते ताई. आता आम्हाला पाण्यात घालून सापाचा व्हिडिओ करतोय मित्रांनो. गाडी बंद पडली तर गाडी नवीन घेऊन देणार आहे, ठरलंय ना?
सगळं चाललंय आता.
आता काही ढिलं नाही.
हो. मग मंत्र बिंत्र काय नसते बरं काय तो?
मामा विषारी साप आहे. हा
भेटूया का मला आलेलं मंत्र असतोय.
मंत्र काय नसतोय.
हे मंत्र बिंत्र काही नसतोय.
मंत्र सांगा का?
कोण म्हटलं मंत्र असतोय?
सांगा त्याला.
तात्या.
त्या अगोदर इकडे पकडलेला बघितलं होता, म्हणतोय मंत्र असतो त्यांच्याकडे.
अहो आता पण
लांबडा फुल्ल साईजचा नाग आहे
होय.
त्यात एक आणलाय.
इथे एक सागरच्यात एक पकडलेला तुम्ही, त्याचा एक व्हिडिओ बघितला होता बघा.
साप. बघितला साप.
ते निर्जरा चिकटी ते असते ना.
त्यातला कातणीला आला, एवढाच मोठा आहे तो पण. नाही होत आहे तेवढ्यात कसा बसेल?
ए
वैशू आहे काय मोठी एखादी?
ए मोठी बग्गी आहे का?
घरातली डाळीची ते एखादी भरणी आहे का बघा.
ते कुठं धरलाय?
तो धरलाय आत्ता
कुठं
बोरगावच्या पलीकडे धरलाय.
मग इथंच होता होय तुम्ही?
नाही धरून गेलतो आम्ही, शिरडोनच्या पुढे गेलो न मग कॉल आला तुमचा.
नंबर काय युट्यूबवर काढला? हा.
बराच वेळ झाला हातावर.
त्यामुळे पाण्यात घालून डचकुबा व्हिडिओ करत बसलाय मित्रांनो.
नाही आता जात
कसा बसलाय बघा,
काकीला आलाय ना,
लय त्रास करलाय. हा दे सोडून मग.
बराच वेळ झाला हातावर.
मामा धरा की तुम्ही जरा.
जर तुम्ही वाईशी मदत करा की, मी धरत असतो, मी पहिलाच धरला असता.
आता कस काय मदत करू तुम्हाला?
अहो तुम्ही शिकवले गेला गेलं
कुणाला नाही, तुला मी शिकवले होय का श्रद्धा? मंत्र फिंत्र तंत्र सगळं नसतंय असलं काय. श्रद्धा कुठे गेले तिला विचारा कुठे गेलेस म्हणून. नाग आहे नाग,
बोलण्याकडे लक्ष देऊन चालत नाही. एक दोन लाईन
हे पण घे, ते घे, तो पण काढ.
करणार आहे, एक 2 तारखेला. लक्ष पूर्ण त्यावर लागते, बोलून चालत नाही.
राजा चल बाबा. कुठला राजा? तुम्हाला नव्हता का माझं? राजा बस, राजा बस, राजा जाऊन पोत्यात बसला. कुठला वर्ध्या? हा, वर्ध्याचा राजा.
काहीतरी म्हणा जाय ना,
गेला ना.
का मंत्र म्हणा तुम्ही.
मंत्र म्हणा इटचा, त्याशिवाय जात नाही.
आधी सोडून
इटो जात्याकडे बघायलाय घातला श्रद्धेन बरी.
तुमचं बरंच व्हिडिओ बघितले का?
छान असत मराठीत प्रबोधन करणारे चांगले व्हिडिओ आहेत.
तुमचं बरंच व्हिडिओ बघितले.
तो मराठीत साप कोणत्या जातीचा, काय केला कोण,
ते ते मिरजेला चिठ्ठी इथं पण आलते ना, तर सागर जगताप
चालते की. ह्या पोरांना मानसिक त्रास दिलेला पाण्यात गाडी घालून.
कोणी.
आणि आता ती व्हिडिओ करते. इकडे इकडे इथे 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 इकडे या. बोरगाव गावामध्ये पाऊस संपल्यामुळं आता मानवी साप बाहेर पडतात. थोडं जरी ऊन पडलं तर हे साप बाहेर पडतात. असे साप आले तर कोणी मानवी अशा सापांना मारू नका. जवळच अवेलेबलचा स्नेक कॅचर असेल, अनुभवी पाहिजे तो पण. सापाशी खेळ खेळणं किंवा सापाला बंदिस्त करणं किंवा सापाला मारणं हे 1972च्या क्लॅमनुसार कायद्यानं गुन्हा आहे. हे वन्यजीव येतात, फॉरेस्ट डिपार्टमेंटची मालमत्ता. मी कवठेमहांकाळचा सर्पमित्र या नात्यानं मानवी आलेला साप सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात सोडणं हे माझं काम आहे. तरी या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते, असा असा साप जरी मानवी आल्यावर चावला तर सगळ्यांनी एक दक्षता घ्यायची आहे की कोणीही भ्यायचं नाही. दोन फ्रंट येते, वेदना चालू होते. डॉक्टरनं जसं इंजेक्शन दिल्यावर आपल्याला जो त्रास होतोय तो साप चावल्यानंतर तसं सिरेंजमधनं औषध जातंय तसं विष जातंय आणि दोन स्पॉट आल्यानंतर हातावर वेदना सुरू होतात, मळमळ, चक्कर आणि उलटी याचं प्रमुख कारण आहे. नर्वस सिस्टीम बंद पडते. फक्त साप चावल्यानंतर अवेलेबल गार पाण्यानं जखम धुवायची, कोणी हात फाडायचा नाहीये. आपली काही लोक अजूनही प्रबोधन नसल्यामुळं सापाचं विष पिळून काढतात, ते सापाचं विष पिळून काढून बाहेर निघत नाही. आणि काप कोणीही घेऊ नका, गार पाण्यानं जखम धुवून सरकारी जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे अशा ठिकाणी न त्या पेशंटच्या हालचाल करता मोटरसायकल अवेलेबल असेल तर तिघं जण बसून, कारण त्याला चक्कर येऊ शकतात. अशा सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक विनम नावाची जी शासनानं लस मोफत ठेवलेली आहे प्रत्येकासाठी, त्या जागेला जाऊन प्रत्येकाने औषध घेण्याची गरज आहे. झाडपाला किंवा झाडफूक, धामण आहे का कोण मांत्रिक, आता ते मामा म्हणला इथला मांत्रिक फंत्रिक तांत्रिक काही चालत नाहीये. सापावर एकच गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक विनम नावाची जी लस आहे ती लसच जी उपलब्ध आहे त्यांच्यापासूनच सापावर उपचार केला जातो. आणि हे समजून घेऊन हा व्हिडिओ मित्रांनो मी इथंच थांबवतो. आणि बोरगाव हे गाव कुठलं?
मळणगाव जाधव पाटील मळा.
मळणगावचं. हा,
मळणगाव जाधव पाटील मळा.
मळणगावचा जाधव पाटील मळा आहे आणि ते व्हिडिओ करतोय, त्यानं पाण्यात घातला, त्याचा राग इथं ठेवलेला आहे, तरीही त्यानं साप वाचवायचं चांगलं कार्य केलेलं आहे पाण्यात आम्हाला घालून. त्याचं शतश अभिनंदन आणि या सर्वांचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.